मी परभणी, नांदेड, हिंगोली उद्या सगळ्या विधानसभा निहाय बैठका घेऊन एक संघटनात्मक स्थिती, विशेषतः बूथवरची स्थिती काय आहे संघटनेची, ही सगळी जाणून घेण्यासाठी या बैठकांचं आयोजन केलं आहे. आणि परभणी तर उत्तमच आहे, नांदेडसुद्धा कुठेच कमी नाही अशा प्रकारची स्थिती सगळ्याच्या सगळ्या विधानसभा क्षेत्रामध्ये निश्चित आणखी थोडंसं एक थोडासा धक्का कामाला लावण्याची आवश्यकता आहे, अशी नांदेडची चांगली स्थिती निश्चित संघटनेची आहे.
साहेब, हाके असं म्हणाले की असंघाशी संघ केलाय, राष्ट्रवादीशी युती केली हे दुर्दैव आहे.
कोण म्हटलं सर?
भाजपाच्या.
मला असं वाटतं आता हाके कोण, सावंत कोण यांच्या मताला काय महत्त्व आहे. मोदींनी सुद्धा सांगितलं होतं की 70,000 कोटीचा भ्रष्टाचार करणारे अजितदादा ते भारतीय जनता पार्टीने सोबत घेतलेले आहे. त्याच्यामुळे हाके सावंत काय बोलतात याला मला असं वाटत नाही की फार मोठा अर्थ आहे. पण निश्चित जाणीवपूर्वक सगळे मिळून अजितदादांना डिवचतात एवढं नक्की.
तर अशा पद्धतीनं अजितदादा युतीतून बाहेर पडतील काय वाटतं? पण अजितदादा कोण घडतं काय भाजपा असं करतं?
मला असं वाटतं आपण हे अजितदादांनाच विचारलेलं बरं होईल.
साहेब, उद्या आंदोलन, आपण आंदोलनात सहभागी होणार आहात, नांदेडमध्ये आंदोलन करणार आहात.
बिलकुल, आंदोलन पूर्ण राज्यव्यापी आंदोलन आहे. सत्ताधारी पक्षाला जोडे मारण्याचं आंदोलन आहे. नांदेडमधल्या आंदोलनात मी सहभागी होणार आहे आणि हे आंदोलन पूर्ण राज्यात व्हावं, गावोगाव व्हावं अशा प्रकारचं आवाहनसुद्धा माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी केलेलं आहे.
शिवसेना पक्षप्रवेशासाठी डी.के. सावंत मातोश्रीवर आले होते.
मला काही माहिती नाही.
साहेब, आपण जर बघितलं तर शिंदे गटात मुख्यमंत्र्यांचे OSD Khatgaonkar असतील, त्यांनी प्रवेश केला आहे आणि ते विधानसभेची तयारी सुरू करतात.
याचा अर्थ त्यांच्याकडे माणसं नाही, हा एकदम क्लिअर होतो. माणसं नसल्यामुळं त्यांचे कुठं OSD कुठं PA यांना मैदानात उतरायचं असं चालू आहे. परंतु लोकांना येथे पाहिजे जातीचे येडे गबाळाचे काम नव्हे, हे पण लक्षात ठेवा. जो अधिकारी आहे तो काही राजकारणी होणं काही सोपं काम नाही आहे, हे पण सांगतो. नांदेड जिल्ह्याच्या सगळ्या मतदारसंघात शिवसेनेची ताकद आहे. अशोक चव्हाणांचा भोकर मतदारसंघात सुद्धा शिवसेनेची ताकद आहे. नुसती ताकद नाही तर विधानसभा सुद्धा आम्ही ताकदीनं लढू शकतो, अशी एवढी ताकद आमची सगळ्या मतदारसंघात आहे.
किती जागा लढणार?
नाही, लढवणार हा मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांचा विषय आहे. मी जागा किती लढवणे याच्यासाठी नाही आलो. संघटनात्मक ताकदीचं एक आणखी संघटना कशी मजबूत व्हावी, आणखी मोठी कशी व्हावी, आणखी कशी तिच्यात वाढ व्हावी या हेतून आम्ही काम करण्यासाठी.